अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सत्यजित देशमुख यांनी अतिशय भावूक आणि भावनिक विषय या ठिकाणी आणलेला आहे. एक गोष्ट खरी आहे की सांगली जिल्ह्यातल्या 32 शिराला या परिसरामध्ये अतिशय श्रद्धेनं त्या ठिकाणी नागाची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी तर संपूर्ण जिल्हाभर त्या ठिकाणी वातावरण तसंच असतं. पूर्वीच्या काळी जिवंत नाग आणि धामण याचं पूजन केलं जायचं, खेळ केले जायचे, परंतु काही जीवावर प्रेम करणाऱ्या, प्राणीवर प्रेम करणाऱ्या काही घटकांना ही बाब त्यांचा छल होते अशा प्रकारची वाटली आणि त्यांनी माननीय न्यायालयामध्ये आपली भूमिका मांडली आणि त्यानुसार एक रिट पिटिशन दाखल केलं, एक जनहित याचिका दाखल केली आणि सत्यजित देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे 2014 पासून हे जिवंत साप धामण हाताळणं बंद झालं. आता त्यांनी जो हवाला दिला अनेक लोकांमध्ये तशी निश्चितपणे सांगताय की नवनाथापैकी असलेल्या नाथांचाच हा जो गोरखनाथांचा हा श्रद्धेचा भाग म्हणून त्या ठिकाणी हा खेळ केला जात होता. मगाशी त्यांनी सांगितले की एक समिती स्थापन झाली. समिती स्थापन एवढ्यासाठी झाली की लोकांनी धामण आणि सापाला हाताळू नये. जर कोणी जर चुकून जर आणला गेला तर त्या सापाच्या पासून कोणाला दंश होऊन मृत्यू होऊ नये, किंबहुना लोकांमध्ये लोकांच्या श्रद्धा सांभाळून मातीच्या सापाची पूजा करावी अशा प्रकारचं लोकांमध्ये प्रबोधन करा, अशा प्रकारची भूमिका वन खात्याचे अधिकारी, पोलीस खात्याचे अधिकारी आणि महसूल खात्याचे अधिकारी सर्वांना त्या ठिकाणी दिली गेली आणि आजवर तशी परंपरा चालू आहे. सत्यजित देशमुखांच्या ह्या एकूण भावनेच्या अनुषंगानं केंद्रीय वनमंत्री महोदयांशी आमच्या सर्व घटकांनी संपर्क केला आणि 7 किंवा 8 तारखेला दिल्लीमध्ये या बाबतीत बैठक होणार आहे. आता या क्षणाला अशा प्रकारचे प्राण्याचा हाताळणे हा गुन्हाच आहे.
या क्षणाला मग त्यांनी उदाहरण दिलं की बैलांच्या शर्यतीचा उदाहरण, बैलांच्या शर्यतीवर मनाई आली होती, चालू झाली. त्याने जलकट्टूचा उदाहरण दिलं, त्या ठिकाणी ते बंद होते, चालू झालं. हातीची एकूण मिरवणूक वगैरे काढायला सुद्धा मनाई होती, परंतु काही अटी शर्तीसहित ते पण मान्यता दिली गेली. आता साप हाताळण्याच्या बाबतीमध्ये त्यांचा श्रद्धेचा जो भाग आहे, माननीय केंद्रीय वनमंत्री मोदींशी चर्चा करून कायद्याच्या अनुषंगानं माननीय न्यायालयाला ही बाब पटवून देण्यामध्ये आपल्याला यश मिळेल कसं, याकरता तज्ज्ञ आणि विधिज्ञ लोकांशी सुद्धा चर्चा करू आणि त्याच्यात निश्चितपणे यश मिळालं तर सत्यजित देशमुखांची जी भावना आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी जी बाब सांगितली आणि सत्यजित देशमुखांनी सांगितली, ज्याला सदस्य सांगतो त्याला ती बाब आपण सत्य मानतो. आणि अशा प्रकारचं जरी निवेदनामध्ये आलं असेल की काही जखमी झाले, मृत्यू झाले, तरी ती बाब विसरून वनमंत्री केंद्रीय यांना जी बाजू सांगितली जाईल त्यामध्ये ती सकारात्मक सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. माननीय अध्यक्ष महोदय, श्रीमान पडळकरांनी सांगितल्याप्रमाणे बिहारमधली जी क्लिप आहे ती क्लिप पण तुम्ही आम्हाला जरा पाठवा, म्हणजे माननीय केंद्रीय वनमंत्री मोदी यांशी चर्चा करताना बिहारमध्ये प्रथा चालू आहे आणि या ठिकाणी लोकांचा श्रद्धेचा भाग आहे म्हणून त्याला मान्यता द्यावी अशा प्रकारची विनंती केंद्रीय वनमंत्र्यांनी माननीय न्यायालयाला करावी, न्यायालयामधून ती बाब सुटका करून घ्यावी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अर्जुनजी खोतकर यांनी जी मांडली आहे की त्यांनी सत्यजित देशमुखांच्या भावनेला त्यांनी पाठिंबा दिला. मला एक माहिती आहे, त्या कालखंडामध्ये विदेशातले लोक सुद्धा या सापांची पूजा कशी होते बघायला यायचे. नाग साप. आणि अशा परिस्थितीमध्ये माननीय वनमंत्र्यांना आम्ही केंद्रीय वनमंत्र्यांना सांगू की बाबा आपण सुप्रीम कोर्टामध्ये अशा प्रकारची भूमिका मांडा की या लोकांच्या श्रद्धेला सुद्धा तडा जाता कामा नये आणि प्राण्यांना सुद्धा इजा होता कामा नये आणि तशा प्रकारची काळजी घेण्याकरता शासन तशी समिती नाही मिळाली. देशामध्ये मी मगाशीच म्हटलं की सदस्य सांगतात ती बाब सत्य आहे असंच आपलं समजलं जातं आणि ही बाब लक्षात घेता केंद्रीय मंत्र्यांसमोर बाजू मांडताना जखमी झाले, मृत झाले अशा प्रकारचा उल्लेख असेल तो टाळला जाईल.